जसं त्या रक्तस्रावीला सांगण्यात आलं की येशू तुला आशीर्वादित करू शकतो, तिने येशूवरती विश्वास ठेवला. मनुष्य तरी म्हणाल, अरे मी चालता चालता सहज मी इकडे आले. पण येशू जिथं कुठं जातो सहज कधी जात नाही. येशू जिकडं कुठं जातो त्याची एक योजना असते, प्लॅनिंग असते, त्यानुसार तो जातो. म्हणजे मी आज इथं आलोय तर उगच नाही आलो, सहज नाही आलो, तर देवाची योजना आहे की मी या परभणीमध्ये यावं, या घरामध्ये यावं, लोकांना तुम्हाला मी तो शांतीचा संदेश लोकांना सांगावं आणि जे भटकलेले लेकरं आहेत, मेंढरं आहेत, त्यांना पुन्हा एकत्र करावे. म्हणून येशू ज्या रस्त्याने चालत होता, चालता चालता त्याच्या मागे खूप पब्लिक घुसली, पब्लिक लागली लोकांना येशूला स्पर्श करण्यासाठी. तसेच आज तुम्ही पण असाल की तुम्ही येशूला स्पर्श करण्यासाठी धावपडत असाल, तुमच्या जीवनात चमत्कार व्हावे, तुमच्या लोकांना आरोग्य भेटावे, माझ्या लेकरा बाळांचे चांगलं व्हावं, माझ्या परिवारामध्ये शांती व्हावी. जर माझा नवरा दारू पितोय तर दारूतून मुक्त व्हावं, व्यसन करताय ते करत आहात. जर तुम्ही मिश्री घासत असाल तर मिश्रीतून मुक्त व्हाव्या. तुम्ही धडपडत असाल की येशू माझ्या जीवनात कधी कार्य करेल, येशू माझ्या जीवनामध्ये कधी चमत्कार करेल. पण आता ही योग्य वेळ आहे तुमच्या जीवनामध्ये चमत्कार होण्याची. आता ही योग्य वेळ आहे त्या येशूला समर्पण करण्याची. आता ही योग्य आहे येशूला म्हणण्याची की होय प्रभू, मी जसा आहे तसा तुझ्या समोर आहे, माझ्या जीवनामध्ये तू कार्य कर, माझ्या जीवनामध्ये बदल घडव. कारण येशू इथं उपस्थित आहे. जसा येशू त्या यायराच्या कन्येसाठी जात होता, पण त्याला दुसऱ्या व्यक्तीला आशीर्वादित करण्याच्या अगोदर मीच त्याला स्पर्श का करू नये? मीच का त्याला म्हणू नये की प्रभू त्या व्यक्तीला आशीर्वादित करण्याच्या अगोदर मला आशीर्वादित कर? का म्हणू नये मी आशीर्वाद करण्याच्या अगोदर प्रभू मला आशीर्वादित कर? त्या बाबतीत तुम्ही स्वार्थी बना. त्या बाबतीत तुम्ही स्वार्थी बना की हे जर व्यक्ती 10 अध्याय वाचतोय, तुम्ही 15 अध्याय वाचणार आणि त्यानुसार मी जीवन जगणार. पण आम्ही स्वार्थी कशासाठी बनतो? ह्या व्यक्तीने याच्यासाठी भविष्यवाणी केली, ह्या व्यक्तीने ह्याच गोष्टी केल्या, मला हा व्यक्ती यालाच प्रेज लॉर्ड केलं, यालाच बोलला, पण मला नाही बोलला. या गोष्टीपासून आपण स्वार्थी बनतो. याला 10 रुपये भेटले तर मला का 10 रुपये नाही भेटले? याला ह्या गोष्टी मिळाल्या तर मला का नाही भेटले? आपण या बाबतीत तुम्ही यासाठी स्वार्थी बना की रात्र आणि दिवस मी देवाच्या, तो जर व्यक्ती 8 तास बसतोय तुम्ही 10 तास बसाल. जर तो व्यक्ती जर तो आशीर्वाद होतोय त्याच्या अगोदर मी आशीर्वादित होणार. यासाठी पैज लावा. ज्यावेळेस रेस लावली जाते, घोड्याची रेस लावली जाते, रनिंगची रेस लावली जाते, प्रत्येकाचे एक ध्येय असतं, मला विजयी व्हायचंय. तसं आज ख्रिस्तामध्ये पण आपली रेस आहे. जो कोणी तर लक्ष गाठल तो विजयी आहे. आणि तो येशू त्या रस्त्याने जात होता. येशू निघाला प्रवास, वाटेमध्येच त्याला एक व्यक्ती भेटली.
ती गर्दीमध्ये घुसली आणि त्यानं स्पर्श केला येशूच्या आणि त्याने स्पर्श केला. ज्या क्षणी त्याला स्पर्श केला, ती तिनं आशीर्वाद तो घेतला. कसा घेतला? तर तिच्या विश्वासाद्वारे विश्वास ठेवला. म्हणले, मी जर त्या येशूच्या वस्त्राच्या गोंड्याला जरी मी स्पर्श केला तरी मी आशीर्वादित होईल. येशू तिच्यासाठी आला नव्हता प्रियांनो, बिलकुल आला नव्हता. येशू दुसऱ्याच व्यक्तीसाठी जात होता, त्या यायराच्या कन्येसाठी जात होता. पण त्या रक्तस्रावी स्त्रीनं संधी साधली, संधी साधली. आज तुम्हाला संधी साधायची गरज आहे. जर येशू आज दुसऱ्या व्यक्तीला आशीर्वाद करण्यासाठी आलेला असेल, पण तुम्ही म्हणणार नाही, मी त्याला ती ज्यावेळेस प्रार्थना चालू होईल, येशू दुसऱ्या व्यक्तीला आशीर्वाद करत असताना म्हणलं पाहिजे, येशू मला तू ब्लेस कर, जोपर्यंत तुम्हाला भेटत नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. आणि त्यावेळेस येशू आमच्या जीवनामध्ये येतो.